कायम आनंदी राहण्यासाठी 100% फरक पडेल, फक्त हे करून पहा. चांगल्या विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्याच्यावर चिंतन करत राहा आणि पुस्तक वाचण्याची सवय लावा. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार पूर्णपणे थांबवा. पूर्ण दिवसभरात स्वतःसाठी थोडा का वेळ मिळेल, पण तो वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या. भविष्यात काय घडणार आहे, कसे घडणार आहे याचा विचार करणे थांबवा. नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात तुम्ही करावा. तुमच्या घरातील आवारात एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटे तिथे घालवा. रिकामं मन सैतानाचं घर असतं, त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. नंबर 8, समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढत बसू नका. चिडचिडेपणा, डोक्याला आड्या पाडणारा स्वभाव तुमच्यातून काढून टाका. नंबर 11, दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्यांच्या यशावर कधी जळू देखील नका. नंबर 12, तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. नंबर 13, कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. नंबर 14, महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. नंबर 15, लहान मुलांमध्ये तुमचा वेळ घालवा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन पहा. नंबर 16, कॉमेडी सिरियल पाहताना खळखळून हसता आणि आपल्या शरीराची हालचाल होऊ द्या. नंबर 17, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहाल. नंबर 18, कधीही रिकामे राहू नका. काही ना काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत राहा. नंबर 19, तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करत राहा. नंबर 20, स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेला पडेल असा ठेवा. नंबर 21, दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे. Thanks for watching.